एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आता त्याच्या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी वेगवेगळे आंदोलनं, उपोषणं आरक्षणासाठी केले होते, पण मात्र आंतरवाली सराटीतल्या उपोषणामुळं मनोज जरांगे पाटलांना एक मोठी ओळख मिळाली. मग तेव्हापासून ते आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी अनेक वेळा उपोषण केलं, पण मात्र या उपोषणादरम्यान मनोज जरांगे पाटलांच्या सोबत होती ती म्हणजे एक गुलाबी कलरची गोधडी, म्हणजे गुलाबी रंगाचं ते पांघरून होतं आणि तेच पांघरून घेऊन मनोज जरांगे पाटील उपोषण करत होते. आता एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुद्धा जेव्हा मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते त्यावेळी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत ती गुलाबी कलरची गोधडी त्यांच्या सोबतच होती आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. आता मनोज जरांगे पाटील गोधडीमध्ये झोपलेले असतानाच त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते हे त्यांच्यासोबत बोलत होते आणि तोच व्हिडिओ सोशल मीडियावर आता मोठ्या प्रमाणात viral होऊ लागला आहे आणि अनेक जण म्हणू लागलेत की मनोज जरांगे पाटलांच्या गोधडीमध्ये नेमकं काय दडलंय, कारण की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गरमी असते, मग एवढ्या गरमीमध्ये जरांगे पाटील गोधडी घेऊन का झोपले, या अगोदर सुद्धा आंतरवालीमध्ये गोधडी घेऊन का झोपत होते, असे वेगवेगळे प्रश्न जरांगे पाटलांबद्दल आणि त्या गोधडीबद्दल उपस्थित केले जाऊ लागले. या अगोदर सुद्धा जरांगे पाटलांवर अशाच पद्धतीनं काही आरोप होत होते आणि त्या संदर्भात प्रश्न देखील विचारले जात होते. असाच एक प्रश्न मनोज जरांगे पाटलांना एका पत्रकारांनी विचारला होता, त्याच्यावर जरांगे पाटील नेमकं काय म्हणले होते बघा हा व्हिडिओ.
चादरीत तुम्ही बदाम काजू खाताय म्हणे, चादरीत तुम्ही बदाम काजू खाताय म्हणे.
त्यांच्या तिथे C C T V camera लावले, त्यांच्या तिथे C C T V camera लावले आणि अकरा आहेत ते, थोडी बी नाही. काही ना काहीतरी आणून देताना दिसतंच. जे कोण उपोषणाला नाव ठेवतं ना त्याला म्हणा फक्त माया करदोडा तो करदोडा बांधून हालायचं नाही मायापासून. हा खास उपोषण करायचं, मग कळून उपोषण काय असतं. भाऊ ते नेताळातले देव आठवते. हां काही राहिलं नाही माझ्यात. मी फक्त दिसतोय. माझ्या समाजाला माझ्या वेदना सहन नाही होत. माझा शेवटचा अंत इथं आहे की ज्यावेळेस मला वाटतं आज तू जाणारच यार, त्यावेळेस मी छत्रपतींच्या पायाला हात लावतो आणि ज्यावेळेस मी पायाला हात लावीन ना तर एक तीन चार घंटे तरी माझे सहज पोटातली आग बंद व्हायची. हे पटणार नाही आहेत लोकांना. हा विषय म्हणजे काय म्हणतात ना त्याला, एखाद्याला वेगळं काय वाटेल.
ऐकलं मनोज जरांगे पाटील का म्हणतायत? जेव्हा मनोज जरांगे पाटलांना विचारलं तुम्ही गोधडीमधून काजू बदाम खाता का, तेव्हा जरांगे पाटलांनी उत्तर दिलं होतं की त्या ठिकाणी अकरा सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत आणि कॅमेऱ्यामध्ये कोण येतं, कोण जातं, कोण काय देतं हे कॅमेऱ्यामध्ये सगळं प-, क्लिअरपणानं दिसतं. पण मात्र असं काहीही होत नाही. ते त्या ठिकाणी उपोषण करतात आणि उपोषण करताना त्यांना तिन्ही तळातले देव दिसतात, कारण की पोटामध्ये अन्नाचा कण नसल्यामुळं आग होते, भडका होते आणि म्हणूनच मोठा त्यांना त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो, तरीसुद्धा ते बिना पाण्याचं त्या ठिकाणी उपोषण करतात असं जरांगे पाटलांनी सांगितलं. पण मात्र रिकामेच लोक कमेंट करणारे, नाव ठेवणारे सांगतात की मुंबईमध्ये तर मोठ्या प्रमाणात गरमी आहे, तिथं साधं कोणी स्वेटरसुद्धा घालत नाही, मग यांना गोधडीची आवश्यकता कसं काय पडते? या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं उपोषण आंतरवाली सराटीमध्ये होतं तेव्हासुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले होते आणि आजूबाजूला मोठमोठाले कूलरसुद्धा लावले होते की जी हवा जरांगे पाटलांना लागावी, त्या ठिकाणी गरमी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी मोठमोठे कूलर लावले होते आणि त्याच कूलरच्या थंड हवेमुळं थंडी वाजू नये किंवा पोटात अन्नाचा कण नसल्यामुळं जेव्हा अंगाला कनारे येते म्हणजे माणसाला दुखतं तेव्हा ते पांघरून घेतात, असं चित्र आपल्याला त्या उपोषणास्थळावरून दिसतं. हे चित्र आपण आंतरवालीमध्ये पाहिलं होतं. त्याचबरोबर जेव्हा जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते त्यावेळीसुद्धा आपण त्या ठिकाणी गेलो होतो. जरांगे पाटलांच्या जवळ जाऊन सगळ्या काही गोष्टी पाहिल्या होत्या, तेव्हासुद्धा आपल्याला समजलं होतं की त्या मुंबईमधल्या आझाद मैदानावर सुद्धा आजूबाजूला मोठमोठाले कूलर लावले होते आणि कूलरच्या थंड हवेमुळे त्या ठिकाणी एखाद्या वेळेस त्यांना थंडी वाजत असेल आणि उगा लोक बघतात म्हणून त्या ठिकाणी गोधडीसुद्धा घेतलेली असेल. मग त्याच गोधडीमध्ये राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे हे जरांगे पाटलांना त्या गोधडीमध्ये जाऊन बोलत होते आणि त्यांच्यासोबत चर्चा करत होते. तोच व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झालेला आहे आणि त्याच्यावरच आता काही जणांनी नावं ठेवायला सुरुवात केली. पण मात्र हा काय आत्ता उठलेला प्रश्न नाही. या अगोदरसुद्धा जेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं त्याच्यावर क्लिअरपणानं जरांगे पाटलांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील ज्या पद्धतीनं उपोषण करतात, काहीही खात नाहीत, काहीही पित नाहीत, त्याच्यावर ज्यांना शंका उपस्थित करायची आहे त्यांनी करा, नाही तर नका करू, त्याच्याकडे जरांगे पाटील लक्ष देत नाहीत आणि बरेच जण लक्षसुद्धा देत नाहीत. पण मात्र ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.